Good morning. तर आजचा दिवस सगळ्यांना खूप आनंदाचा आणि सुख समृद्धीचा जावो ही महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आता वाजलेत सकाळचे 8 आणि मी इथे माझ्या मुलांना नाश्त्यासाठी एक डाळीच्या पिठाचं धिरडं आणि पोळी बनवत आहेत. हे बघा, डाळीच्या पिठाचं धिरडं बनवताना काय करतात की आपलं डाळीचं पीठ घेतात, म्हणजे हरभरा डाळीचं पीठ घेतात आणि त्याच्यामध्ये मिरची, हळद, मीठ, थोडंसं तेल, जिरे, तर अशा पद्धतीनं जे सगळे इन्ग्रेडियंट आहेत ते मिक्स करतात आणि त्याची एक पाणी टाकून पेस्ट बनवतात आणि तव्यावरती अगदी व्यवस्थित असं धिरडं बनवतात. आणि याचे डाळीच्या पिठाचे जे धिरडे आहेत ना ते खूपच पटकन निघतात तव्यावरनं, म्हणजे तव्याला चिटकत नाहीत. तुम्ही कितीही मोठं धिरडं बनवा ते अगदी व्यवस्थित बनतं. तर हे बघा, आता इथे माझा मुलगा आला आहे, त्याला सकाळी सकाळी नाश्ता देत आहेत. आणि असा सकाळी सकाळी थोडाफार जर नाश्ता असला ना तर मग जेवण थोडं लेट जरी केलं तरी चालून जातं. हे बघा, तर मग मी अशाच पद्धतीनं सकाळी सकाळी काहीतरी थोडा फार तरी नाश्ता करत असते, कारण नंतर मग गायींचं आवरावं लागतं, त्याच्यामुळे मग जेवण थोडं उशिराच होतं, तरी 11:30-12 वाजता मग जेवण करते. तर त्यासाठी सकाळी नाश्ता करून घेते, कारण मग नाश्ता जर केला तर मुलांना पण क्लासला जावं लागतं, मिस्टरांना पण ड्युटीवर जावं लागतं. त्यासाठी मग सकाळी लवकर गायींची दूध वगैरे जर झाली तर हे घरातली जी कामे आहेत ती कामे मी अगदी ना पटकन अशी करते. तर हे बघा, आपण इथे आता या धिरड्यासोबत पोळ्या पण बनवून घेणार आहोत. आणि पोळी आणि धिरडं खायला छान लागतं गरम गरम. आणि एक तर आता बाहेर थंडी आहेत, त्याच्यामुळे तर खूपच छान सकाळी सकाळी गरम जर म्हटलं काही पण नाश्ता तर खूपच छान वाटतो खाण्यासाठी.
आणि हे बघा, आता इथे माझ्या पोळ्या आणि जो स्वयंपाक आहे तो पूर्ण झालेला आहे आणि मी आता इथे हे घर झाडत आहेत आणि अशा प्रकारे मी सर्व घर झाडून घेणार आहेत आणि नंतर मग फरशी पण पुसून घेणार आहेत. तर हे बघा, सकाळी सकाळी जर असं पटकन जर आवरलं तर मग नंतर काही टेन्शन वगैरे राहत नाही, कारण नंतर मग रिलॅक्स बसता येतं. त्याच्यामुळे सकाळी थोडं जर एक दोन तास जर थोडीशी घाईमध्ये जर पटकन आपण जर आवरून घेतलं ना घरामध्ये, तर दिवसभर अगदी फ्रेश जातो आणि दिवसभर मग थोडासा आराम पण होतो. नाहीतर मग आपण केवळ पण हळूहळू काम जर करत बसलो ना तर खूपच मग 12 आणि 1 होतात, नंतर आपला आराम पण होत नाही. तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी अशा पद्धतीनं लवकर उठून जर सर्व लवकर आवरलं तर खूपच भारी वाटतं. आता हेच बघा, माझ्या मागे गाईंचं पण आहेत, म्हणजे गाईंचे दूध वगैरे काढणं किंवा मग गाईंचं शेण काढणं किंवा गोठा वगैरे झाडणं आणि घरामध्ये पण अगदी फ्रेश असं ठेवते मी. तर घर पण आवरणं किंवा मुलांची स्कूल, मिस्टरांचा डब्बा, मिस्टरांचं पण आवरून द्यायचं असतं. तर मग <clears throat> म्हणजे त्यांच्या हातामध्ये त्यांची प्रत्येक वस्तू दिलीच पाहिजे. तर इतके सगळे कामं माझे जे आहेत ते साधारण एक 11 वाजेपर्यंत सर्व होऊन जातात आणि मग नंतर दिवसभर मग आरामच असतो. आणि असं जर पटकन आवरून जर सर्व कामे जर केलीत ना तर दिवसभर अगदी फ्रेश असं वाटतं आणि मग नंतर आपला पण आराम होतो. आणि नंतर मग थोडाफार जर आराम केला तर मग 4 वाजेच्या नंतर परत मग गाईंचं पण आवरावं लागतं, त्याच्यामुळे मग थोडंसं फ्रेश वाटतं.
हे बघा मित्रांनो, आपण इथे आलो आहोत शेळ्या चारण्यासाठी. हे बघा, आणि तिकडे पाठीमागे लग्न आहेत आमच्या इथे, तर खूपच सारा आवाज आहे लग्नाचा. हे बघा, दोघी पण शेळ्या ज्या आहेत चरत आहेत. आणि मला एक विशेष करून सांगायचं आहे सगळ्या भगिनींसाठी आणि सगळ्यांसाठी की कुठलं पण काम करण्यासाठी ना लाज बाळगली नाही पाहिजे, कारण की आपण ते काम करतोय, कोणाची चोरी करत नाही आहे. तर शेळ्या असो कोंबड्या असो, मला हौस आहेत, मी पाळत आहेत, तर मला छान वाटतं. आणि अगदी तुम्ही पण कोणी जर कोणाला हौस असेल ना तर कोणाची लाज वगैरे बाळगणं हे मला बिलकुल पटत नाही, कारण की आपण एक काम करत आहोत. आणि बघा, मला खूपच आवड होती कोंबड्या पाळायची किंवा शेळ्या घ्यायची. आणि अक्षरशः एक उदाहरण सांगू की माझे मिस्टर आहेत ते जॉबला आहेत, मला हे सर्व करण्याची गरज नाही आहे, म्हणजे गरज नाही असं बोलता नाही येत, मला हौस आहे, मी करते, मी करत आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ तुम्ही जे बघत असाल त्यांना माहीतच आहे की माझ्याकडे गाई आहे, शेळी आहेत, तर कोंबड्या आहेत. मी सगळं म्हणजे व्यवस्थित माझ्या मुलांना सांभाळून त्यांना सांभाळून म्हणजे व्यवस्थित माझं चालू आहे आणि खरंच खूपच छान वाटतं. आणि एक दुसरं एक गोष्ट, मुख्य प्राण्यांना सांभाळणं खूपच पुण्याची गोष्ट आहे. तर हे बघा, मस्त इथे ज्या शेळ्या आहेत त्या चारा खात आहेत. आणि ऍक्च्युली आमच्या घराच्या इकडे पाठीमागे ना लग्न आहेत, आमच्या शेजारीच आहेत, तर त्याचा खूप सारा आवाज येतो आहे. आणि आज जाणार आहेत नवरदेव, त्याच्यामुळे डीजे वगैरे लावलेला आहे, तो खूपच आवाज इथे येत आहे, तुम्हाला ऐकू येत असेल व्हिडिओमध्ये. बघा माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इकडे आहेत आमचा गोठा, हे बघा. आणि इकडे जो बांध आहे तिथे अक्षरशः हे बघा शौरीचे खूपच सारे झाडे आहेत. तर त्या झाडांमध्ये आम्ही बकरीला चारायला आणले आहे तिथे. त्या साईडला इकडे एक बोरीचं, आणि तुम्ही हे बघू शकता इकडे बोरीचे झाड आहे, त्याला खूपच सारे बोरे लागलेले आहेत. चला तर मग आपण आता बोरी पाडूयात. छान आणि खूपच भारी वाटतं. हे बघा एकदम मस्त. आणि अक्षरशः खूपच बोरी आली आहे बोरेला आणि खूपच पिकलेली बोर आहेत आणि ती बोर खायला खूपच छान लागते. शेळ्या पण अगदी व्यवस्थित चरत आहेत. आणि हे बघा इथे अगदी व्यवस्थित अशा ज्या शेळ्या आहेत त्या चरत आहेत. खूपच ऊन लागत आहे हे बघा. हे बघा मस्त अशा शेळ्या चरत आहेत. आणि शेळी पालनाचा ना माझ्या मते त्रास काहीच नसतो, थोडाफार त्रास नसतो, कारण की त्यांना आपण म्हणजे जागेवर बंदिस्त जरी ठेवून त्यांच्या समोर आपली मका गिन्नी गवत जर टाकलं तर ते अगदी व्यवस्थित खातात. आणि त्यांना साधारण एक तास जरी आपण चरायला सोडलं ना तर ते अगदी व्यवस्थित चरून व्यवस्थित त्यांचं पोट भरून जे खाणं आहे ते खातात.
तर हे बघा, 5 वर्षापासून हे सगळं काम करते आणि त्याच्या पहिले हे करत नव्हती. तेव्हा अक्षरशः मला इतका कंटाळा यायचा की दिवसभर घरात झोपून राहणं, दिवस पण जात नव्हता. आणि आता मी याच्यामध्ये हे सगळ्या कामामध्ये इतकी रमून गेली आहेत ना, तर मला खूपच छान वाटत आहे. तर मित्रांनो, आपण इथेच व्हिडिओची एंडिंग करूयात आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.